आईच्या प्रेमाची जगात कुठेही बरोबरी होऊ शकत नाही. आपल्या प्रत्येक संकटात आई अगदी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धावून येते. नेहमी आपल्या मुलांच्या पाठीशी असलेली आई वेळ आली तर सैतानालाही धूळ चाकू शकते, याचे उत्तम उदाहरण आजच्या या व्हायरल व्हिडिओतून दिसून येत आहे. कोल्हापुरातील एका रणरागिणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय केलं आहे या आईने. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. माय लेकरांवर ओढावलेली ही दुर्घटना कोल्हापुरातील आहे. व्हायरल झालेल्या या दुर्घटनेच्या व्हिडिओतून हे दिसून आले की एक व्यक्ती रस्त्याच्या बाजूला दुचाकीवर बसली होती. यावेळी त्याची आई त्याच्या बाजूला उभी होती आणि ते दोघेही आपल्या संभाषणात व्यग्र होते. अशातच अचानक मागून तीन जण एका स्कूटीवर बसून त्यांच्यासमोर येतात आणि त्या मुलावर हल्ला करू पाहतात. यावेळी हल्लेखोर चक्क तलवार घेऊन त्या मुलाला मारण्यासाठी आलेले असतात. हल्लेखोर चपळतेने त्यांचे लक्ष नसताना त्याच्यावर तलवारीने हल्ला करतात. मात्र तो त्या निर्घृण हल्ल्यातून थोडक्यात बचावतो आणि गाडीसकट खाली पडतो. मुलावर तलवारीने वार केल्यानंतर हल्लेखोर पळून जाण्याचा प्रयत्नात असताना आई त्यांच्यावर दगडांचा मारा करते. शेवटी या हल्लेखोरांना तिथून पळून जाण्याशिवाय पर्याय उरला नाही. ही संपूर्ण घटना तिथे लावण्यात आलेल्या CCTVमध्ये कैद झाली. त्यामुळे या व्हिडिओद्वारे वृद्ध आईचे ममत्व आणि त्यातून तिच्यात संचारलेली ताकद यांचा मिलाप जगासमोर आला आहे. महाराष्ट्रातील कोल्हापुरातील जयसिंगपूर परिसरात ही जीवावर बेतणारी दुर्घटना घडली, पण आईच्या दुर्दम्य धाडसामुळेच तिचा लेक वाचला असे लोक प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.